नंतर आपण ॲक्च्युली कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आजच्या ज्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष आहेत श्री वंदनाताई कोष्टी यांचं स्वागत आमच्या Shivsharnarth प्रतिष्ठानचे सचिव श्री शरद घोडके सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
ते बटन दाबलं की नाही दाखवलं मग त्यावेळी तुमच्या पद्धतीने नाही करा.
हां, कॅलिब्रेशन. हां, करतो करतो. आमच्या ज्यावेळेस बटन.
जर पहिला पुढे या तुम्ही पण. आज पहिल्यांदाच एवढ्या वर्षाच्या आपल्या समाजाच्या इतिहासामध्ये एक महिला आजच्या या अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण निवडली आणि त्या खरोखरच त्यांचं जे काही सामाजिक कार्य आहे, शैक्षणिक जे काही त्यांचं क्वालिफिकेशन आहे, त्या या पदाला निश्चित पात्र आहेत. तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर मॅडमच्या पाठीशी एक चांगला खंबीरपणे उभे राहणारे आणि आजच्या ह्या मेळाव्याचे पूर्ण नियोजन ज्यांनी केलंय ते आमचे अध्यक्ष पंढरपूरचे रामलिंग कोष्टी सर यांचा सत्कार आमच्या Shivsharnarth प्रतिष्ठानचे ज्येष्ठ संचालक श्री मल्लिकार्जुन कुंभारे सर करतील. यानंतर फक्त काही ज्येष्ठांचा सत्कार करतो. डायसवर बसलेल्या मान्यवरांना थोडंसं विनंती आहे की थोडासा कार्यक्रम आपण लवकरात लवकर सुरुवात करण्याच्या दृष्टीनं काही मान्यवर ज्येष्ठांचा फक्त सत्कार करूया, बाकीचे राहिले जातील. त्यानंतर आपल्या राज्य संघटनेचे संचालक, माजी संचालक श्री वारस सरांचा सत्कार आमच्या Shivsharnarth प्रतिष्ठानचे खजिनदार श्री हर्षवर्धन कोष्टी यांनी करावा. सर पुढे या.
जरा दादा हला.
यानंतर आपल्या इथं ज्येष्ठ उपस्थित असणारे सोलापूरचे अध्यक्ष गुरुपादप्पा कुकळगी सर यांचा सत्कार कुरीन शेट्टी वस्त्रोद्योग विकास संघटनेचे संघटक श्री बुटे सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर या ठिकाणी ज्येष्ठ उपस्थित असणारे आमचे रामलिंग जटार सर यांचा सत्कार रामलिंग कोष्टी सर यांनी करावा. Ramling Jatar sir. Okay, thank you sir. या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ संचालक श्री दिलीप मेत्रे सर मंगळवेढ्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचा सत्कार आमचे शिवसेना सेक्युरिटीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत भरमगुंडे यांनी करावा. मेत्रे सर. आपण एक वधूवर समन्वयक समिती स्थापन केली होती. त्या समन्वय समितीला आजचं जे काही कार्य आहे, म्हणजे आजच्या ह्या वधूवर मेळाव्याच्या ॲक्च्युली जो हेतू उद्देश आपला जो आहे त्याच्यामध्ये काही लग्न याच ठिकाणी जमवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, त्यासाठी वधूवर समन्वय समिती कार्य करते. तर त्याच्यामध्ये सुरेश जगनाडे सर आहेत, खानदेशमधून ते रिप्रेझेंट करतात. त्यानंतर तिलोत्तमा भोकरे मॅडम आहेत. तर या दोघांचंही मी नाव एकदम घेतो. सर दोघंही पुढे या आणि यांचा सत्कार आमचे दत्तात्रय टेंभुरकर पाथर्डीचे संचालक आहेत त्यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या सर, तिलोत्तमा भोकरे मॅडम पण या. आमच्या मादंबा महिला मंडळाचे उपाध्यक्ष तिलोत्तमा भोकरे मॅडमचा सत्कार करा. मारुमळे मॅडम. भोकरे मॅडमचा सत्कार करतील मारुमळे मॅडम.
या ठिकाणी आपल्या समाजातले पहिले डॉक्टरेट झालेले श्री वैजनाथ कुर्णावळ सर आहेत, पंढरपूरचे, रिटायर झालेले आहेत. तर त्यांचा सत्कार आपले बामणकर सर आहेत, बामणकर सरांनी करावा असं मी विनंती करतो. ज्येष्ठ आपले समाज बांधव श्री पोपट गुरुजी तारापूर यांचा सत्कार श्री रामलिंग कोष्टी सरांनी करावा. तारापूर तारापूर.
लागले की
या ठिकाणी उपस्थित आहेत राज्य संघटनेचे संचालक नागेश कुर्णावळ, त्यांनी कृपया पुढे यावं. नागेश कुर्णावळ आहेत का उपस्थित?
तिला बदल घेतो मग पकडून घेतो नाही.
आपल्या ह्या संघटनेचा महिलांचा कणा असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आमच्या सुनीता नकाते मॅडम ज्यांनी या महिलांचं ऑर्गनायझेशन निर्माण केलं, मादंबा महिला मंडळ Shivsharnarth प्रतिष्ठानच्या आपल्या या संघटनेच्या अंतर्गत एक महिलांचं वेगळं संघटन असावं ज्यांचं स्वप्न होतं, त्याला फक्त मी एक थोडंसं सपोर्ट केला आणि जवळजवळ 900पेक्षा जास्त महिला आज या संघटनेला जोडल्या गेल्या आहेत. त्यांचा सत्कार आपल्या ह्या तिलोत्तमा बोकरे मॅडमनी करावा. मॅडम, त्याचबरोबर अनिता बिडकर मॅडम आहेत इचलकरंजीहून. इचलकरंजीमध्ये चैत्रांगण महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष आहेत. इचलकरंजीमध्ये चांगल्या पद्धतीनं एक महिलांचं संघटन उभं करण्याचं काम अनिता बिडकर मॅडमनी केलेलं आहे. त्या आपल्या माधंबा महिला मंडळाच्या उपाध्यक्ष म्हणूनही कार्य करतायत. तर त्यांचा सत्कार मी सुनीता नकाते मॅडमना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
त्यानंतर जर कोण राहिलं असेल तर थोडंसं माफ करा. एक शेवटचा मी सत्कार घेतोय सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष श्री संजीव सराटे सरांचा. संजीव सराटे सर जरा पुढे या. आमच्या चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष श्री सुधीर कुमार जामगे सरांनी त्यांचा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर मी हा सत्काराचा कार्यक्रम थांबवतो. जर कोणाचा मान्यवरांचा सत्कार राहिला असेल तर शिवशरणार्थ प्रतिष्ठान तर्फे परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांचं, सर्व समाज बांधवांचं, त्याचबरोबर मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. वधूवर पालकांचं, वधूवरांचं या आपल्या मेळाव्यामध्ये आज स्वागत आहे. सर्व व्यापारी उद्योजकांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आणि मी थांबतो आणि मॅडमला मी हँडओव्हर करतो.
मंडळी, ठरवून घडवलेल्या सर्व गोष्टींचे संकलन आपल्या कायम स्मरणात राहावे, उपयोगात यावे या दूरदृष्टीने समाजातील सर्व बांधव भगिनींसाठी सर्वांच्या सहकार्याने समाज संचालक पंढरपूर समाज यांच्या अथक परिश्रमाने आणि Shivsharnarth प्रतिष्ठानच्या सहयोगाने बनलेली सर्वांच्या स्मरणात राहील अशी विठ्ठल रखुमाईचे मुखपृष्ठ असलेली स्मरणिका आज मी सगळ्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी त्या स्मरणिकेचं प्रकाशन करायचं आहे.
स्मरणिकेचं प्रकाशन करूया आपण. त्यानंतर कुरिनशेट्टी चेंबर ऑफ कॉमर्सचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी मी बोरीगिटे सरांना आमंत्रित करते. बोरीगिटे सर. आपले अध्यक्ष मल्लिकार्जुन बोरीगिटे यांना मी पुढचं सूत्र सोपवते. कुरिनशेट्टी चेंबर ऑफ कॉमर्सचं आता उद्घाटन होणार आहे. स्मरणिका आलेल्या आहेत. स्मरणिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
येतं आडवं.